राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व प्राथमिक शिक्षक संघटना, प्राथमिक शिक्षक समन्वय समिती यांच्या वतीनं शिक्षकांच्या विविध मागण्यांसंदर्भात मोर्चा काढण्यात आला. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करून विद्यार्थी आधार कार्ड संबंधानं असणाऱ्या वास्तव अडचणी लक्षात घ्याव्यात आणि प्रत्यक्ष उपस्थितीवर आधारित संच मान्यता धोरण जाहीर करावं. दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचे एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीनं नियुक्ती देण्याचा तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करावा. रिक्त पदांची पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती करावी. यासह प्राथमिक शिक्षकांची अशैक्षणिक कामं रद्द करून शाळा आणि शिक्षण हित यासाठी असलेले जाचक शासन निर्णय रद्द करून विविध मागण्यांच्या संदर्भात पंचवीस सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर नगर जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटना, प्राथमिक शिक्षक समन्वय समिती यांच्या वतीनं भव्य मोर्चा काढला गेला.
संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य समन्वय समितीने दिलेल्या आदेशानुसार हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला शिकू द्या यासाठी शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहे आणि हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मोर्चा आज आयोजित केलेला आहे. शिक्षकांच्या कामाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर शिक्षकाचं मूळ काम जे आहे तेच त्याला करू दिलं जात नाही. पुरोगामी असलेल्या शाहू फुलेंच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षकाला असा टाहो फोडण्याची वेळ येते, हे खऱ्या अर्थाने या पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. शालेय पोषण आहाराच्या बाबतीत असेल, संच मान्यतेच्या बाबतीत असेल, ऑनलाईन कामाच्या बाबतीत असेल, गणवेशाच्या बाबतीत असेल, इतर अनेक विविध प्रश्नाबाबतीत हा मोर्चा आज या ठिकाणी आला आहे. परंतु यातला महत्त्वाचा प्रश्न आहे, या इतर कामांमुळे शिक्षकाला विद्यार्थ्यासमोर जायला वेळ मिळत नाही. त्यामुळे आमचं जिल्हा परिषद आणि नगरपालिकामध्ये शिकणारे विद्यार्थी हे गोरगरिबाचे मुलं आहेत, त्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी आम्हाला विद्यार्थ्यांसमोर जाऊ द्या यासाठी हा मोर्चा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज जवळपास दहा हजारच्या पुढे शिक्षक आज या ठिकाणी मोर्चामध्ये समाविष्ट झालेले आहे आणि प्रत्येकाची मागणी हीच आहे, आम्हाला शिकू द्या.
आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती शिक्षक महाराष्ट्रातल्या संबंध शिक्षकांच्या वरती महाराष्ट्र शासनातर्फे विविध ऑनलाईन कामांचा जो भडीमार सुरू आहे त्या ऑनलाईन कामांना कुठेतरी अटकाव करण्यासाठी राज्यातील प्राथमिक शिक्षक आज पेटून उठलेला आहे आणि शासनाकडे आपल्या न्याय मागण्यासाठी तो आज रस्त्यावरती उतरलेला आहे. महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, या महाराष्ट्रावरती शिक्षकांना आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना त्याचं शिक्षण प्रामाणिकपणे या शिक्षकां शिक्षकांनी शिकवण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे, परंतु शासनाच्या विविध धोरणांनी हा शिक्षक आज मेटाकुटीला आलेला आहे आणि तो तळमळत आहे, टाव फोडत आहे की आम्हाला शिकू द्या. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आज आपण जर पाहिलं तर शासनाच्या विविध पदावरती विविध I A S अधिकारी हे जिल्हा परिषदच्या शाळांमधून पुढे आलेले आहेत आणि मग हे जर विद्यार्थी जिल्हा परिषदेतून पुढे येत असतील तर कमी पटाच्या शाळा बंद करण्याचा आणि खाजगीकरणाच्या नावाखाली या शाळा बंद करण्याचा डाव आज शासनाने आखलेला आहे आणि हा डाव उधळून टाकण्यासाठी राज्यातील समस्त प्राथमिक शिक्षक आज रस्त्यावर आलेला आहे. म्हणून शासनाला एकच विनंती आहे की शिक्षकांना शिकू द्या, विविध ऑनलाईन कामे बंद करा आणि त्यांना विद्यार्थ्यांपुढे येऊ द्या, अशी संबंध शिक्षक प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं आज राज्य शासनाला विनंती करण्यात येत आहे.
राज्य समन्वय समितीच्या वतीनं राज्यभर शिक्षकांनी या ठिकाणी मोर्चे काढलेले आहेत. हा मोर्चा आम्हाला शिकू द्या, मुलांना शिकू द्या, आम्हाला शिकू द्या, यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. जे काही ऑनलाईन कामं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लिंक, पोर्टलवरच्या माहित्या, या सततच्या माहित्यांमुळे शिक्षक या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. शिकवण्यासाठी, मुलांपुढे जाण्यासाठी त्यांना वेळ नाही आणि ह्या मागणीसाठी आणि ज्या काही शैक्षणिक कामं आहेत, निवडणुकीचे कामं आहेत, असे वेगवेगळे कामं शिक्षकांना लावायचे आणि गोरगरिबांचे, बहुजनांचे जे मुलं आहेत शाळेमध्ये त्यांना कुठेतरी शिक्षणापासून वंचित करायचं, हा तर शासनाचा डाव नाही ना. आणि म्हणून आज सर्व रस्त्यावर उतरलेली ही प्रचंड शिक्षक संख्या केवळ शिकू द्या शिकू द्या याच्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि शासनाने याची दखल घेऊन शिक्षकांची अशैक्षणिक कामं काढून घ्यावीत आणि त्यांना अध्यापनासाठी जास्तीत जास्त वेळ मिळावा हीच आमची मागणी आहे.
संपूर्ण राज्यामध्ये प्राथमिक शिक्षक जे आहेत ते आज आंदोलन करतायत आणि जिल्हाधिकारी कार्यालयांवर त्यांचा मोर्चा चालू आहे. राज्यातील शिक्षण व्यवस्था जी आहे त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे आणि हे मागच्या फक्त काही एक दोन चार पाच वर्षात नव्हे तर मागच्या पंचवीस तीस वर्षात सातत्याने शिक्षण व्यवस्थेकडं आणि आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष या देशामध्ये झालेलं आपण पाहतोय.
त्याचाच परिणाम आज पाहतो की शिक्षणामध्ये आपला दर्जा महाराष्ट्राचा दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि म्हणून हे शिक्षण देण्याची ज्यांची जबाबदारी आहे, ते जे शिक्षक आहेत त्यांचे त्यांना शिक्षण सोडून बाकीचे सगळे प्रकारचे कामं दिले जातात आणि म्हणून त्यांना रोज नवनवीन सरकार कोणी येतं त्यांना काही कामं सांगतं आणि शिक्षण सोडून वेगवेगळी कामं सांगितल्यामुळे विद्यार्थ्यांकडे फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष या शिक्षकांचं होत आहे. त्याचबरोबर शिक्षकांना ही आता इमर्जन्सीची सेवा नसतानाही त्यांना मुख्यालयाच्या ठिकाणी मुक्काम केला पाहिजे अशी एक जाचक अट देखील त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. अशा प्रकारे शिक्षकांचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्न वारंवार सरकार समोर मांडण्याचं काम या शिक्षक संघटनांनी केलं आणि आम्ही देखील सभागृहामध्ये ते मांडण्याचं काम केलं. मात्र सरकारने त्याच्यामध्ये कुठली दखल घेतली नाही. दुर्दैवाने या शिक्षकांना आज शाळा सोडून विद्यार्थ्यांचं नुकसान होत असतानाही इथं यावं लागलं आणि मोर्चा काढावा लागला. मला असं वाटतं की अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि म्हणून शासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावं अशी माझी मागणी आहे.
यावेळी राजेंद्र ठोकळ, बापूसाहेब तांबे, राजेंद्र शिंदे, संजय कळमकर, सीताराम सावंत, प्रवीण झावरे, नानासाहेब गाढवे, दत्तात्रय पाटील कुलट, प्रवीण ठुबे, कल्याण लवांडे, बबन गाडेकर, गोकुळ कळमकर आणि आंधळे यांसह सर्व शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.